मुंबई-गोवा महामार्गावर जानवली येथील नीलम कंट्री साईड हॉटेल समोर गुरुवारी दुपारी 1:30 वाजताच्या सुमारास दुचाकी आणि इर्टिगा कार यांच्यात जोरदार धडक होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकीवरील पती पत्नी गंभीर जखमी झाले आहेत.
लोरे तालुका कणकवली येथील सुभाष नारायण गुरव वय 54 हे टाटा शोरूम येथून Hero Honda Passion Pro MH 07 AF 1498 या दुचाकीवरून नांदगावच्या दिशेने जाणाऱ्या लेनवर रस्ता ओलांडत होते. दरम्यान नांदगावहून कणकवलीकडे येणाऱ्या कमलेश रामचंद्र नरे वय 45 राहणार कलमठ यांची Ertiga car MH 08 AM 4902 ही दुचाकीला धडकली. ही धडक एवढी जबरदस्त होती की दुचाकीवरील सुभाष गुरव यांच्या पत्नी संजीवनी सुभाष गुरव वय 52 या रस्त्यावर फेकल्या गेल्या. त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून त्यांना तातडीने रुग्णवाहिकेतून उपजिल्हा रुग्णालय कणकवली येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांच्या डोक्याला दुखापत झाल्याचे सांगितले. सुभाष गुरव यांनाही उजव्या पायाला, गुडघ्यात, हाताला आणि खांद्याला दुखापत झाली आहे. अपघाताची माहिती मिळताच कणकवली पोलीस ठाण्याचे वाहतूक हवालदार विनोद चव्हाण आणि सुधीर धारकर यांनी घटनास्थळी धाव घेतली. पुढील कारवाई सुरू होती.